एक एक सामान्य नागरिक म्हणून अकोल्याचा, तर मला असं वाटतं की बाळासाहेबांना ते उमेदवारी जाहीर यासाठी नाही करताय की कुठेतरी त्यांना कुठेतरी भीती आहे की बाळासाहेब आंबेडकर जर निवडून आले तर बाळासाहेब आंबेडकर हे काँग्रेसची घराणेशाही हे बंद करतील आणि त्यांना याच गोष्टीची भीती आहे की त्यांची घराणेशाही बंद नाही झाली पाहिजे, म्हणून बाळासाहेबांना ते घोषित करत नाही की हे अकोल्याचा अकोल्याचे खासदार म्हणून व्हावे, अशी मला तरीच वाटते सामान्य नागरिक म्हणून. मला असं वाटतंय की बाळासाहेबांनी दोन ते तीन जागा तर नाही झालाच नाही पाहिजे, कारण की बाळासाहेब स्वतः जर स्वतःचा पक्ष जर बाळासाहेबांनी स्वतः वंचित मधून जर निवडून यायचं म्हटलं महाराष्ट्रामध्ये तर बाळासाहेबांच्या दोन ते तीन जागा नाही, बाळासाहेबांना कमसे कम दहा जागा, सहा ते दहा जागा बाळासाहेबांना भेटल्या पाहिजेत, अशी अकोल्याचा सामान्य नागरिक म्हणून मला अशी इच्छा आहे की बाळासाहेबांनी दहा जागा घ्यायला पाहिजेत, चार ते पाच जागा पण नाही म्हटलं पाहिजे बाळासाहेबांनी. ना काँग्रेस ना राष्ट्रवादी ना कुठला पक्ष, फक्त वंचितची हवा बाळा अकोल्यामध्ये, बाकी अकोल्यामध्ये नाही, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब जिथे पण सभा घेत आहे तिथे लाखोच्या संख्येने गर्दी जमा होत आहे बाळासाहेबांना ऐकण्यासाठी. तर मला असं वाटतं की फक्त अकोल्यामधून नाही, पूर्ण महाराष्ट्रामधून फक्त वंचित, बाकी कोणीच नाही.